आपल्या भागातील व शहरातील बातम्यांची अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनल लाईब करावं जनपद प्लॅटफॉर्म नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा व्हायला पाहिजे रामावर नाहीतर कामावर व्हायला पाहिजे अशा पद्धतीने विरोधक म्हणतायत कशा पद्धतीने उत्तर निश्चित झालं पाहिजे समोरचे उमेदवार या ठिकाणी त्यांचे वडील जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी काय केलं आमच्या कामावरच झाली पाहिजे माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना ओपन चॅलेंज आहे की काँग्रेसने मागच्या सत्तर वर्षामध्ये किंवा यांचे जे कोणी राज्याचे मुख्यमंत्री होते केंद्रीय गृहमंत्री होते यांनी काय केलं आम्ही चाळीस हजार कोटीचे घरं बांधले त्या ठिकाणी रस्ते बांधले आम्ही विडी कामगारांना तीस हजार घरं बांधले आम्ही त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद सोलापूर विजापूर सोलापूर सांगली सोलापूर संभाजीनगर रस्ते या सोलापूरला बांधले विमानतळाचं काम यांना सत्तर वर्षात केलं करता आलं नाही आम्ही त्या ठिकाणी सोलापूर विमानतळ या ठिकाणी बांधलं आणि ते अंतिम टप्प्यात आहे मी त्या ठिकाणी विरोधकांना चॅलेंज देतो कामावर बोलायचं आहे कामावर बोला धर्मावर बोलायचं आहे धर्मावर बोला या ठिकाणी हिंदूंना आतंकवादी म्हणणारे हे काँग्रेसवाले धर्मावर बोलायचं म्हणतात त्या ठिकाणी कामावर बोलायचं आहे तर कामावर बोलू माझं त्या ठिकाणी काँग्रेसला चॅलेंज आहे त्यांनी सोलापूरच्या कुठल्याही चौकामध्ये यावं आमचा मीच उमेदवार म्हणून नाही आमचा छोटासा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यासोबत तुम्ही चर्चा करावी त्या ठिकाणी मी चॅलेंज देतो की यांनी सोलापूरची अधोगती केली सोलापूरच्या मिल बंद पाडल्या सोलापूरमधला उद्योग संपवला सोलापूरला देशोधडीला त्या ठिकाणी लावायचं पाप या समोरच्या काँग्रेसच्या लोकांनी केलेलं आहे कर्म महत्वाचा आहे धर्म महत्वाचा नाही जर धर्म असेल तर तो मध्ये नाही आहे अशा पद्धतीचं देखील विधान आहे यांना धर्म यांना धर्ममुळात मान्यच नाही आहे हिंदूंना दहशतवादी म्हणणारी ही लोक काँग्रेसचे त्यांचे पिताजी हिंदूंना दहशतवादी म्हणतात त्यामुळे कर्मावर निवडणूक करायची तर कर्मावर निवडणूक करू त्या ठिकाणी महिन्यातून दोन दिवस यायचं आणि पंधरा दिवसाचे फोटो काढून न्यायचे साऊथ मुंबईत राहणाऱ्यांना सोलापूरकरांची नस कधी कळणार आहे सोलापूरकरांची यांची नाळच नाही आहे त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला मीडियाच्या बांधवांना हे निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे मोदीजींनी काय केलं तर मोदीजींनी सोलापूरमध्ये दोन लाख दोन लाख सोलापूर लोकसभेमधील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये मुद्रा योजनेच्या माध्यमातून साडेचार लाख मुद्रा योजनेच्या माध्यमातून लोन दिले तीस हजार विडी कामगारांसाठी घरं बांधले चाळीस हजार कोटीचे रस्ते बांधले या ठिकाणी सोलापूरमध्ये हे मुख्यमंत्री असताना खड्ड्यात रस्ताय का रस्त्यात खड्डा आहे हे कळत नव्हतं सोलापूर शहरामध्ये रस्ते चांगले केले इथल्या ड्रेनेज लाईन चांगल्या केल्या सोलापूरचा विकास करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं ही निवडणूक मोदीजींची आहे इथं उमेदवार राम सातपुते नाही आहे तर नरेंद्र मोदी आहेत म्हणूनच सोलापूरकर मतदान मोठ्या प्रमाणात करते भाजपाने दहा वर्षात भाजपाच्या खासदारने काय काम केलं आणि महत्वाचं म्हणजे सांगतो की ते ज्या रस्त्याने अक्कलकोटला गेले ना तो रस्ता आमच्या खासदाराने केला परवा मंगळवाड्याला ज्या रस्त्याने त्या गेल्या ना मंगळवाड्याला तो रस्ता आमच्या खासदाराने केला ते सोलापूर मधून ज्या गल्लीबोळातून फिरतात ना ते जे रस्ते झालेत ना ते आमच्या खासदाराने केलेत आमच्या खासदाराने काय केलं आमदार प्रणित शिंदे यांनी पुलवामाच्या घटनेसंदर्भात भाजपवरती आरोप केलेले आहेत पुलवामाची घटना ही भाजपनं घडवली होती थेट आरोप करतायती मुळात या ठिकाणी मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध करतो हा शहीदांचा अपमान आहे जे शहीद त्या ठिकाणी पुलवामा हल्ल्यामध्ये जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला त्यांच्या संसदेमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा झाली की पुलवामामध्ये आपल्या लोकांनी हल्ला केला आणि त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसची मानसिकता दिसते की जे शहीद या ठिकाणी या पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान आहे हा त्या ठिकाणी भारताचा अपमान आहे भारत मातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे भारतीय जनता पार्टीच्या रक्तात नाही आहे मुळात मी याचा निषेध करतो हा समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने शहीदांचा केलेला अपमान आहे हे निवडणूक आहे लोकसभेपुरतीची निवडणूक आहे एक पाच पुन्हा निवडणूक आहे मात्र देशाच्या सैनिकांच्या बाबतीत अशा पद्धतीने वक्तव्य करणं कितपत योग्य मी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा निषेध करतो त्या ठिकाणी काँग्रेसचा निषेध करतो माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंच्या अतिशय विकृत मानसिकतेचा त्यांच्या परी त्या ठिकाणी त्यांनी जो शहीदांचा अपमान केला आहे हा शहीदांचा अपमान असून हा भारताचा अपमान आहे हा देशाचा अपमान आहे ज्या शहीदांनी या भारतमातेसाठी रक्त सांडलं तुम्ही त्या रक्ताचा अपमान केला आहे त्यामुळं मी त्या ठिकाणी काँग्रेसच्या समोरच्या उमेदवार त्यांचा निषेध करतो सुशीलकुमार शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना कोटा कायद्यातल्या जवळपास बारा तेरा आतंकवाद्यांना सोडवलं अशा पद्धतीचा आरोप आपण केला नेमकं काय त्याच्याबद्दल तपशील या ठिकाणी वेगवेगळ्या लिंक त्या ठिकाणी असणाऱ्या त्यावेळेच्या सर्व अधिकाऱ्यांना सापडल्या होत्या अतिरेकी लिंकिंग या पक... पा वेगवेगळ्या अतिरेक्यांच्या सोलापूरमध्ये सापडल्या होत्या त्यांना त्यांच्यावर कारवाईही करणार होते तेन परंतु स्वतःच्या सत्तेचा वापर करून ज्या सोलापूरमध्ये ही सिद्धरामेश्वराची भूमी आहे आणि या ठिकाणी देशाशी गद्दारी करणाऱ्या बारा आतं अतिरेक्याला वाचवायचं काम यंची यंची या काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे त्यामुळं मी यांची मानसिकता यांची असणारी विकृत मानसिकता आणि या सगळ्यांचा निषेध करतो आणि पुलवामा हल्ल्याबद्दल जो आरोप त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे हा भारतीय जनता पार्टीवर नाही आहे जिथं देश येतो तिथं आम्ही सर्व सोडतो आणि या देशाशी त्या ठिकाणी इथल्या जवानांनी जे काही देशासाठी रक्त सांडलं आहे त्याचा अपमान या समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे